माझ्या लहानपणाचा मित्र रामदास ढोबळे, त्यांना बोलवून घेतो. ओ ढोबळे, राम राम बाबा, राम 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 राम.
बरं झालं बाबा तू भेटला, आणि भेटला तर भेटला, जिवंत भेटला.
बर, माझी काय तुला प्रेत भेटायला पाहिजे होत?
अरे तसं नाही बाबा, तो असतो मुंबईला आणि मुंबईला होतात बॉम्बस्फोट, कुठं पूर येतो, मला त्याच्यात तू सापडलात का काय?
होय, बॉम्बस्फोट. हा, अरे मी पुला मी पुरातही सापडणार नाही आणि बॉम्बस्फोट मध्ये सापडणार नाही.
मला माहिती आहे तू कसा सापडणार नाही, कारण पुलाखाली नेहमी गांजा वडीत बोंबलत बसलेला असतो.
नाही सापडणार. तोंड फोडू का तुझा?
काय विचार काढला, काय विचार काढला?
मी गांजा ओढत नाही. अरे बाबा, आपल्या गावची आहे यात्रा.
बर,
यात्रेनिमित्ताने आपल्याला कार्यक्रम आणायला पाहिजे.
अरे बाबा तमाशाचा कार्यक्रम आणायचा, पण ह्या माझ्या तरुण रसिकाला झाली गाण्याची घाई, हाय का नाही?
हा, बर,
त्यामुळे काय होतं माहिती का, माझा तरुण रसिक आहे ना, खाली बसून का होईना पण लाईन माराय बघतो, आणि लाईन मारता मारता रूपांतर प्रेमामध्ये होतं.
काय? हा, बर बर,
म्हणून माझ्या तरुण मित्रासाठी शेर आहे.
कुठला सर?
मित्रांनो, माझा शेर जर आवडला टाळ्या आणि शिट्ट्या वाजवायचा, आणि जर माझा शेर नाही आवडला तर छोटा भाऊ म्हणून मला माफ करायचं. म्हणून माझा तरुण मित्रासाठी शेर आहे.
बोल.
अरे प्रेम करावंसं वाटतं पण आपलं कोणीच नसतं, प्रेम करावंसं वाटतं पण आपलं कोणीच नसतं, आणि सुदैवाने जर का एखादं चालून आलं तर ते पहिलं चेंगे झालेलं असतं.
हा,
बाबानो, कुणी लाईन मारण्याचा प्रयत्न करू नका. गेली चार महिने झाले आमच्या दोघांचाच नंबर नाही तर तुमचा नंबर कुठे लागायचा? त्यामुळे काय होतं माहिती का, माझ्या तरुण रसिकाला असं प्रेम जर मिळालं नाही तर पुण्याला बुधवार पेठेसारख्या ठिकाणी जातो आणि येडस होऊन मरतो.
काय होत? नाही.
म्हणून काय म्हटलं माहिती का, अरे गांडू भडवे रंग चढाये मर्दो का हो गया हाल.
काय म्हणलं? मर्दो का हो गया हाल.
अरे गांडू भडवे रंग चढाये मर्दों का हो गया हाल.
हा,
अरे घर की पतिव्रता भूखी मरी और पेड़े खाए वो छिनाल. मित्रांनो, तुला सांगायचं म्हणजे असं, ज्यांनी या हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली हाय की नाही, त्या संस्थापनेचे छत्रपती शिवाजीराजे हाय का नाही, त्यांच्या काळातली माणसं कशी ना आजची माणसं, त्यांच्या काळातली माणसं ती माणसं रोज सकाळीच उठे,
काय रे बाबा? हा, स्थापना केली. हो. हा, हो. कशी होती? रोज सकाळीच उठे,
बिन तोंड धुता तलवार घेऊन शत्रूच्या मागे सुटे.
शत्रूच्या मागे सुटे,
अरे लढता लढता त्यांची मान कटे पण कभी पीछे ना हटे.
पिछे न हटे.
नाही तर आजकालची माणसं कशी, आजची माणसं रोज सकाळीच उठे, बिन तोंड धुता देशीच्या अड्ड्यावर सुटे,
कशी रे बाबा? रोज सकाळी उठे, हात कशाला तिकडे करतो?
उधार पेता पेता साऱ्या चड्ड्या फिटे पण कभी पीछे ना हटे.
अरे बाप, हा यात्रा आली.
मित्रा, गावची आली यात्रा आणि यात्रेसाठी पाहिजे छोटा मोठा कार्यक्रम.
हो, कार्यक्रम पाहिजे.
मित्रा, माझ्या नजरेसमोर एकच कार्यक्रम आहे.
कुठला रे?
कैलासवासी गणपतराव चव्हाण सविनकर यांच्या आश्रयाखाली वग सम्राट मास्टर चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे चिरंजीव सिनियर स्टार मास्टर किरण कुमार ढवळपुरीकरांचाच कार्यक्रम गावाला घेऊन जायचा.
हा, अरे बाबा अतिशय सुंदर कार्यक्रम आहे, मी पाहिलेला आहे.
अरे किती पैसे जाऊ दे, आणि जर काही थोडेफार पैसे कमी पडले तर आपण तुझी बायको विकू.
जाऊ दे रे, कमी पडले तोंडात पाय घालू का तुझ्या बावळटा?
अरे तसं नाही बाबा, तुझी बायको बचत गटाचे अध्यक्ष आहे की नाही, मग तिच्याकडून पैसे घेऊ आणि कार्यक्रम ठरवू जाऊ.
अध्यक्ष अध्यक्ष हो, बर कसं?
पण तिथे जायचं कसं? आईला आई
आ हे लक्षात ठेव, परक्या बाई बरोबर बोलताना नेहमी समंजसपणात बोलायचं.
आहे का नाही?
हा, आईला आई, बाईला बाई, तोंड फोडू का तुझं धरून?
आईला आई, बाईला बाई, आली तर सोडायची नाही. काय दर्शन घेतल्याशिवाय बाबा संत तुकाराम महाराज बोले, परधन मानावे जायचं का वामन,
अरे दर्शन घेतल्याशिवाय काय म्हणतात? परधन जाणावे जैसे वमन,
परधन मानावे जायचं का वामन, परश्री माते समान जाण.
वमन हो परश्री माते समान जाण,
आणि जर का ती आली चालून चरण चरण
धरावे तिचे दोन्ही चरण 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 चरण.
जायचं.
हा, पैसे नाही.
मग आपल्याकडे नाही पैसा, आपल्यात पैशावाला माणूस, या कंपनीचे मालक सिनियर स्टार मास्टर किरण कुमार ढवळपुरीकर यांच्या बंगल्यावरती जाऊ, त्यांच्याकडून पैसे घेऊ आणि कार्यक्रम ठरवायला जाऊ.
हा कोण? हा बर, जाऊ, पैसे घेऊ.
लावणीचे बोल काय होते?
काय रे?
आंबा कोचापुरी
ए बावळटा, आंबा तोतापुरी.
असा मोठा.
मग काय
अरे नालायका, आंबा तोतापुरी.
तोतापुरी?
हे बघ, हाच तमाशा गावाला घेऊन जायचा.
हा घेऊन जायचं रे, चांगलंय.
तमाशा चांगला चाललाय. आता या ठिकाणी कुणी मालक मॅनेजर बाय असतील त्यांच्या संग ओळख परिचय करून घ्यायचा.
हा, पण तुला हे चाटाळ बोलायची सवय, चाटाळासारखा बोलू नको.
बर.
बाई बरोबर बोलताना व्यवस्थित बोल. स्त्रियांची इज्जत करणं हे पुरुषाचं कर्तव्य असतं.
अरे बाबा, मला चांगलं माहिती, बाई संग बोलायचं म्हणल्यावर त्याला बाईच्या पोटचंच लागते.
हा, मी म्हशीला झालोय.
अरे तसं नाही बाबा, वजनात बोलायला पाहिजे बाई संग.
वजनात बोल.
तू एक काम कर, तिथं उभं राहा, मी त्या बाई संग बोलतो.
काय रे? हा, वजनात बोल.
हा बोलू का तुला?
हो हो, व्यवस्थित बोल बरं का, मार खायचं बोलू नको.
बाईला बोलू का? अरे मार खायचा टाइम आला तर तुला कशाला आणले?
मला मार खायलाच आणलंय.
थांब, मी तिला बोलवतो.
बोल बोल बाई बोल.
ओ बुई,
ए बावळटा, अरे बाई बोल.
काय बाई म्हणत वजनात म्हणतो.
तूही काय वजनात तोंड फोडू का तुझ्या, तुझ्या माईचा पाथर्डीवाला तुझ्या.
अगं बाई,
अगं बाई, अरे गड्यासारखं बोल.
तसं नाही, वजनदार.
हा,
अ बाई, अ बाई नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
ए बाबा, ती बाई काय म्हणली माहिती का?
काय रे? काय म्हणली?
मांडी ओ बस रे आप्पा.
आणि एवढा ढिगोल घाल रे आप्पा. अरे तसं नाही बाबा, ती बाई कन्नडी मधून बोलली तुला. मराठी बात भरंडे लाईन, कन्नडी बात मान रे आप्पा.
म्हणजे कन्नडीतून बोलली.
कन्नडीतून बोल रे.
मग मी बोलतो त्यांना.
अरे तू काही दिवस बेळगावला होतास ना, आणि मग मोडकी तोडकी हान ये आणून
हा हा. अरे बाबा खोटा पण पण मी बाई संग बोलतो.
रेटून बोल. बोल.
अय्यो बाई,
मराठी बात बरंगिಲ್ಲ, ಇನ್ನು ಕನ್ನಡಿ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
अय्यो बाई,
ಅಯ್ಯೋ ಬಾಬಾ,
ए इकडे जमलं माझं,
काय रे जमलं? मग मी जाऊ का?
जा घरी.
जाऊ.
अय्यो बाई,
अयो बाबा,
आम्ही दोन माणस,
तुम्ही दोनच माणस.
दोनच असत,
I I
आम्ही दोन माणस, आमुच रान मद्रास.
हा, अयो रामा मद्रास.
औ
हा,
मद्रास
रेल गाडी न डब्बो,
तिकडे कोण इकडे, इकडं मर ना, तिकडे कोण इकडे टोपो.
या रेल गाडीना डब्बा नसता, मोठा मोठा डब्बा असत.
मग रेल गाडी न डब्बो,
रेल गाडीना डिब्बो,
मोठ मोठ डिब्बो,
मोठा मोठा डिब्बो,
बायान पोर
बायाना पोर
गिचडम गिचडी,
गिचडा मगिचडी
यमाना
यमन.
यमाना डांगना बॉक्सो.
ए तुझं मड गेलं, तुला नेला चौघाच्या खांद्यावर तुझ्या केडीचा बाबा असला. काय समजलास रे? एका बुक्की तुझा खालचा दात पाडीन.
ए तू एका बुक्कीत जर माझा खालचा दात पाडला तर मी मटण कशाने खाणार?
हा हा, भुंड्यानी खा वर पासा रस्सा.
ए माझ्या नादी लागू नको,
तू माझ्या नादाला लागायचं नाही.
मी लय डेंजर माणूस आहे,
मी सुद्धा लय डेंजर बाई आहे, समजलास का?
गड्या माणसाची.
अरे आमच्या बायकांच्या नादी लागू नका, समजलास का? बायाच्या अंगामध्ये छत्तीस नखरे असतात.
बाई
ते जर एक जरी नखरा दाखवला ना तर तुझे तीन तेरा चौ नऊ बारा वाजतील.
ए बाई, आम्ही गडी माणसं, गडी माणसं.
हा, तुम्ही गडी माणसं, मग तुम्ही गडी काय करू शकता?
मग आम्ही गडी जे करू ते तुम्ही काहीच करू शकत नाही.
अरे आम्ही बायका जे करू ना ते तुम्ही गडी काहीच करू शकत नाही.
मंडळी, गडी माणूस करील ते ही करील का? नाही करायची का नाही?
आजकाल बाया पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कमवतात, कष्ट करतात, शेतात राबतात.
बर, हा
हा, बायकांना काही कमी समजू नकोस.
बाई, मग ह्या गोष्टीवर आपण दोघांनी पैन लावायची.
हा, हारजीत लावायची.
हरजीत
चालेल चालेल, हारजीत लावू.
हा
आणि या हारजीतला साक्षीदार म्हणून हे आपले मायबाप रसिक आहेत ना, या रसिकांना साक्षीदार ठेवू.
हे रसिक आहे ना, रसिक मायबाप, हे आपले पंच.
हा हा, बर,
मित्रांनो, मूछ वाले की कदर मूछ वाला ही करताय.
हा का, बघू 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 बघू.
<laughs> बघ बाई, बाई पैन लावायची आणि जर तुम्ही हरला, हा
हा, लागली ना. मी जर हरले तर
तुम्ही माझा बायको व्हायची,
बर, आणि तुम्ही जर हारले तर?
मी तुमचा नवरा होईल.
ए मुस्कांड्या, चिदबी मेरी न पडबी मेरी करतो वय रे.
काय झालं मग काय करायचं?
लुगडी धुवा लागतील आमची लुगडी.
ए सोड, किरकोळ आहे किरकोळ आहे, चाल.
आ, हा हा
ए बाई, हा आहे ना, हा हा नदीला नेऊन साबण लावीन आणि मी आहे ना, मी मी तिकून आणून इथं कठडे वाळात घालीन.
बर हा बर बर चालेल चालेल.
बाई ओ मंडळी, लावू का पैन?
हा लागल.
पैन लावायची तुमची साथ आहे मला. बाई आम्ही गडी माणसं तर गडी माणसं, आम्ही गडी माणसं हेलिकॉप्टर चालू.
हा हा फक्त दोन माणसं घेऊन हेलिकॉप्टर चालवतात.
तर
आम्ही बायका विमान चालवतो शंभर ते दीडशे माणूस घेऊन, आणि त्या विमानामध्ये जेवढेही पॅसेंजर असतील त्यांना सर्व्हिस देतो. कुणाला पाणी देतो, कुणाला गोळी औषध लागली, आजारी पडलं तर त्याला गोळी औषध देतो.
म्हणजे तुम्ही सर्व सेवा देता विमानामध्ये.
हा हा हा
आम्ही आहे ना बाई, आम्ही बारा डब्याची रेल्वे चालू.
आम्ही काही कमी नाहीयेत, आम्ही सुद्धा बुलेट चालवतो, बुलेट.
मग बोले
ए, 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 ब-
हा ए परशाची आली रे आली.
अहो बाई, आरचीचा परशाचा सोडून द्या विषय.
हा हा
आम्हाला महत्वाची गोष्ट आहे. अजून पाच पन्नास गाणी ऐकाव. हा बघ, पाच पन्नास.
ए नालायका. बाई पैन लावली तुम्हाला.
हा हा
आम्ही आहे ना,
अरे नको दादा,
हा
आम्ही आम्ही उभ्यानी लघवी करू.
तुम्ही उभ्यानी लघवी करू शकता, आम्ही गरोदर राहतो, गरोदर.
हम्म गर
बाळाला जन्म देतो, स्तनाचं दूध पाजून त्याला लहानाचं मोठं करतो.
बर,
तुम्ही पुरुष गरोदर राहू शकता का? हा
कालचीच गोष्ट आहे, मागच्या महिन्यातली गोष्ट आहे.
हा
बाई हा गरोदर होता.
तोंड फोडीन तुझ्या धरून.
तो गरोदर होता आणि मागणं सर्जरी केली का त्याची?
नाही बाई, आम्ही थोडी हा
सीझर. हा झाला टिंगलीचा विषय. आतापर्यंत तुम्ही चार पाच गाणे ऐकलीत, अजून चार पाच गाणे ऐका, नंतर आपण तमाशा ठरवायचं, व्यवहाराचं बोलू.
बरोबर,
चला.
चला.
हाँ तो जी दोस्तों.